शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा पोलीस चौकी हद्दीत दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी एक अनोळखी प्रेत पाण्यात तरंगताना लोकांना दिसल्याने या अनोळखी प्रेताचा शोध लावणे कठीण जात असल्याने या पोलीस चौकीचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 100 सीसी कॅमेरे फुटेज तपासले असता एका दुचाकीवर एक मोठे पोते नेतानाचे चित्रण त्यांना दिसले. त्यानुसार चौकशी करत असता तेथील नवनाथ तुकाराम कोंडे यांच्या गुळाच्या गुऱ्हाळातील व मूळचे उत्तर प्रदेशातील शीतलगडी येथील दोन कामगार शेरसिंग ओमबीर कुमार व करण अनिल ठाकूर हे दोघे या गुन्ह्यात असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे अधिक चौकशी करत असता त्यांनी सांगितले की एका दिवसासाठी सरजू नावाचा मजूर गुऱ्हाळावर कामासाठी आला होता, परंतु आमच्यात थोडी बाचाबाची व झटापटी झाल्याने तो गुळाच्या गुऱ्हाळातील गरम कढईत पडल्याने आम्ही त्याला दवाखान्यात नेण्यासाठी दुचाकीवर नेत असताना तो बेशुद्ध पडल्याने आम्ही घाबरलो व त्याला भीमा नदी पात्रात टाकून तिथून निघून गेलो. सध्या हे दोन्ही आरोपी ताब्यात घेतल्याची माहिती शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
सर, काय सांगाल आपण जे आता पत्रकार परिषद घेतली, जो आरोपी दोन पकडले तुम्ही ऊसाच्या गुऱ्हाळामधले, तर नेमकं काय प्रकार घडला होता?
शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मांडवगण फराटा या ठिकाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये दिनांक 1/10/2024 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान एक अननोन बॉडी मिळाली होती. त्यावरून आपण अकस्मात मयत दाखल केलं होतं आणि त्याचा पुढील तपास हे PSI Shubham Chavan यांनी केला. त्याची माहिती ते देतील.
1 तारखेला ती जी बॉडी भेटली होती त्या आधारे आम्ही PI सरांना आणि DYSP सरांना याची माहिती दिली होती. त्या आधारे PI सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सदर बॉडीची ओळख पटवण्याचं पहिलं हे केलं होतं. त्या आधारे आम्हाला अशी माहिती मिळाली होती की जे आपल्या तिथे गुऱ्हाळ आहे, एक तुकाराम कोंडे यांच्या गुऱ्हाळावर एक कामगार एका दिवसासाठी आला होता, सरजू नावाचा. तो कामगार तेव्हापासून मिसिंग आहे. त्यानंतर आपण आजूबाजूच्या परिसरात CCTV footage याच्या आधारे माहिती घेतली. त्यानंतर CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिनांक 1 तारखेच्या मध्यरात्री दोन इसम हे त्यांच्या मोटरसायकलवरून एक पोत्यामध्ये काहीतरी घेऊन जात असल्याचे दिसत होते. त्या आधारे आपण तपास केला तर श्री नवनाथ कोंडे यांचे गुऱ्हाळावर दोन आपले संशयित इसम होते. त्यांच्याकडे आपण चौकशी केली तर त्यामध्ये असं निष्पन्न झालं की 1 तारखेच्या मध्यरात्री त्या दोन इसमांमध्ये आणि जो आपला मयत आहे सरजू यांच्यामध्ये भांडण झाले होते किरकोळ कारणामध्ये. त्यावरून तो सरजू गुऱ्हाळाच्या कढईमध्ये पडला होता आणि जखमी झाला होता. त्यानंतर या दोन इसमांनी त्याला दवाखान्यात नेतो असे सांगून परस्पर त्याची बॉडी विल्हेवाट लावण्यासाठी आणि पुरावा नष्ट करण्यासाठी आणि खून करण्याच्या उद्देशाने भीमा नदीच्या पात्रात टाकून दिले. त्यांच्याकडे अजून आपण सखोल चौकशी केली, त्यांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झालेला आहे. त्यांचे नाव आहे शेरसिंग ओमबीर कुमार आणि करण अनिल ठाकूर, दोघेही UPचे राहणारे आहेत आणि सध्या इथं कामगार आहेत. त्या आधारे त्यांना आपण सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
मयत हा नेमका कुठला आहे आणि त्याचं नाव पूर्ण कळालं का?
मयत हा एक दिवसासाठीच कामावर आलेला होता. यातील जो शेरसिंग आहे, शेरसिंग तो लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनीच हा लेबर आणलेला होता एक दिवसासाठी कामावर आणि त्यानंतर त्याचं पूर्ण नाव पत्ता आपल्याला समजू शकलेलं आहे आणि तो पुढील तपास चालू आहे. त्याचं सध्याचं नाव आपल्याला सरजू आणि वय 35 वर्ष एवढीच माहिती मिळाली.
त्यांच्याकडून झाले होते काय त्याचं काय?
मध्यरात्री त्यांचे दारू पिण्याचे यांना व्यसन होते कामगार असल्यामुळे, त्या दारूच्या याच्यामध्ये त्यांचे वाद झाले आणि झटापटीमध्ये तो कढईमध्ये पडून भाजला होता.